Satya Manjuचं गोड स्वप्न, दोघे आले जवळ. Constable Manjuची मालिका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार आणि इंटरेस्टिंग असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सत्या आणि Manju जवळ आलेले आहे. सत्या झोपेत असताना Manju त्याच्या जवळ येते आणि त्याला गुलाब देते आणि सत्याला म्हणते की हे गुलाब तुझ्यासाठी आहे म्हणून. हे बघून सत्या खूप खुश होतो आणि Manju उठून जातच असते की तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की तुमच्या मनातही तेच आहे का जे माझ्या मनात आहे? Manju निघते तेव्हा सत्या तिचा हात धरून तिला थांबवतो आणि म्हणतो की कुठे जाताय, थांबा ना. आणि ही Manju नसून त्याची सपना वहिनी असते. सपना हे सगळं बघून अक्षरशः हैराण होत आहे. तो थांबा म्हणतो तेव्हा सपना थांबते सुद्धा आणि त्याच्या जवळ जाते तेव्हा तो Manju म्हणून सपनाचा हात पकडतो. सत्या मात्र झोपेत आहे आणि त्याला Manjuचं गोड स्वप्न पडतंय. अचानक सपना त्याला ओरडते, म्हणते की भाऊजी हे काय करताय तुम्ही? तेव्हा सत्या उठतो दचकून आणि बघतो तर समोर सपना वहिनी असतात. सत्याला हे नंतर कळतं की हे त्याचं सगळं गोड स्वप्न होतं म्हणून. पण तो आता ह्या विचारात आहे की ते सपना वहिनी काय करतायत, Manju कुठे गेली? तर सध्या तरी गोड स्वप्नात रंगलेल्या सत्याला Manjuचं प्रेम मिळेल का हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.